गुंगीकारक औषधांची तस्करी प्रकरणी स्टेशन रोड परिसरातून दोन जण ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. धुळ्यात गुंगीकारक औषधांची तस्करी करणाऱ्या तरुणासह मुद्देमाल घेणाऱ्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांच्या पथकाने रंगेहात पकडले. हा साठा गुजरात राज्यातील सुरत येथून धुळ्यात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय शिंदे यांना धुळ्यात गुंगीकारक औषधाची तस्करी होणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार त्यांनी पथकाला अलर्ट केले होते. या दरम्यान बुधवारी चोवीस जानेवारी रोजी धुळे शहरातील स्टेशन रोड परिसरात सापळा लावून मुद्देमालासह दोन जणांना ताब्यात घेतले आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रेल्वे स्टेशन समोर रोडच्या बाजूला एक इसम आपल्या कब्जात एक पांढऱ्या व जांभळ्या रंगाच्या प्लास्टिक गोण्या बाळताना दिसला. त्याच दरम्यान एक इसम त्याच्या ताब्यातील रिक्षाने त्याच्या जवळ आला व ज्याच्या ताब्यात गोण्या होत्या त्या इसमाने सदर गोण्यात असलेले बॉक्स बाहेर काढून त्यास देत असल्याचे दिसल्याने त्यांना रंगी हात ताब्यात घेण्यात आले. त्यांचे नाव गाव विचारता त्यांनी त्याचे नाव मोहम्मद अहमद शहा, वय अडतीस, राहणार मिठाखाडी निंबायत आझाद चौक नुरानी मस्जिद सुरत. शोएब खान अजीज शहा पिंजारी वय चौतीस, राहणार चाळीसगाम रोड गजानन कॉलनी धुळे असे असल्याचे सांगितले. या कारवाईत रिक्षासह एक लाख तेरा हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांना एक अशी बातमी मिळाली होती की सुरतवरनं एक इसम N D P S act खाली ज्या बॅन कफ सिरप्स आहेत, कोडिन फॉस्फेट आणि क्लोरोफिलारामाइन कॅलिमेट आणि सोडियम सायट्रेट असे कफ सिरप आहेत, ते घेऊन सुरत सुरतवरून निघून धुळ्यामध्ये एका ठिकाणी डिलिव्हरी करणार आहेत. तर धुळे स्टेशनच्या इथे ट्रॅप लावला असता मोहम्मद अहमद शाह वय अडतीस आहे, हा म्हणजे सुरतच्या इथे राहणारा इसम आहे. त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडनं आपल्याला एकूण साठ हजाराचा मुद्देमाल, रिक्षा आणि एकूण त्रेपन्न हजाराचा कफ सिरप असा एकूण एक लाख तेरा हजार रुपयाचा मुद्देमाल आपल्याला मिळाला. त्याला आपण अटक केल्यानंतर त्याला असं कळलं की शोएब अजीज शहा पिंजारी वय चौतीस हा चाळीसगाव रोड धुळे येथे राहणारा इसम आहे, आरोपी आहे. त्याच्याकडे हा माल डिलिव्हरी होणार होता, तर त्याच्या घरून देखील त्याला अटक केलेली आहे. त्याच्यामुळे दोन आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहेत आणि सर्व मुद्देमाल जप्त झालेला आहे. हा सगळा मुद्देमाल कमर्शियल क्वांटिटीचा आहे, त्याच्यामुळे N D P S act खाली आता गुन्हा दाखल केलेला आहे.